मित्रांनो, गेल्या दोन दिवसांपासून फेसबुकवर एकसारखी पोस्ट जोरात शेअर होत आहे. त्यात म्हटले आहे की फेसबुकवर उद्यापासून नवीन नियम लागू होत आहे, ज्यात तुमचे फोटो वापरण्याची परवानगी दिली जाईल. ही परवानगी नकारण्यासाठी हा संदेश पोस्ट करा. परंतु मित्रांनो, ही पोस्ट पूर्णपणे खोटी आणि दिशाभूल करणारी आहे. फेसबुकने अशा कोणत्याही नवीन नियमांची घोषणा केलेली नाही. मित्रांनो, तज्ज्ञांनी आणि सायबर विभागाने स्पष्ट केले आहे की हा संदेश फक्त अफवा आहे आणि त्याला कोणतेही कायदेशीर किंवा तांत्रिक आधार नाही. अशा अफवा सोशल मीडियावर लोकांच्या भीतीचा फायदा घेत पसरवल्या जातात. अविश्वसनीय पोस्ट शेअर करण्यापूर्वी त्याची खात्री करा. फेसबुकवर तुमची गोपनीयता सेटिंग स्वतः बदलण्याचा पर्याय आधीपासूनच उपलब्ध आहे. त्यासाठी कोणतेही संदेश पोस्ट करण्याची गरज नाही. तेव्हा मित्रांनो, अफवा पसरवू नका, सत्याची खात्री करा आणि सोशल मीडियावर सजग राहा, असा इशारा सायबर तज्ज्ञांनी दिला आहे. मित्रांनो, बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.